नमस्कार मित्रांनो, तर आज आपण पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळ, महाराष्ट्र शासन यांच्या अंतर्गत राज्यातील भटक्या जमाती भज-क प्रवर्गातील लाभार्थ्यांसाठी राजे यशवंतराव होळकर महामेष योजना व इतर तीन योजना, मेंढ्यांसाठी चराई अनुदान, मेंढी शेळी पालनासाठी जागा खरेदी अनुदान व कुक्कुट पक्ष्यांच्या खरेदी व संगोपनासाठी अनुदान या एकूण चार योजना राबवण्यात येत आहेत. तरी या योजनेसाठी आजपासून महामंडळाच्या महामेष डॉट ओ आर जी या सांकेतिक स्थळावर अर्ज करण्यास सुरुवात झाली आहे. तर आपण आजपासून महामेष डॉट ओ आर जी या सांकेतिक स्थळावर भेट देऊन अर्ज करू शकता. तर बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस ते सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये अर्ज ऑनलाईन प्रकारे केले जातील. तर आज आपण या चारही योजनांबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊयात. तर राज्यातील मेंढी पालनाच्या व्यवसायास प्रोत्साहन देण्यासाठी राज्य शासनाकडून राजे यशवंतराव होळकर महामेष योजना आणि आणखी इतर तीन योजना सुरू करण्यात आल्या आहेत. मेंढ्यांसाठी चराई अनुदान, मेंढी शेळी पालनासाठी जागा खरेदी अनुदान व कुक्कुट पक्ष्यांच्या खरेदी व संगोपनासाठी अनुदान. तर मित्रांनो, राज्यातील धनगर व तत्सम जमातीमधील सुमारे एक लाख मेंढपाळांकडून मेंढी पालन हा व्यवसाय केला जातो. धनगर जमातींमधील समाज सामाजिक, आर्थिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास असल्यामुळे या समाजास भटक्या जमाती क या मागास प्रवर्गामध्ये समाविष्ट करून त्यांना मागासवर्गीयांच्या सवलती राज्य शासनाने लागू केल्या आहेत. सध्या राज्यातील मेंढपाळ विविध ऋतूनुसार मेंढ्यांसाठी जेथे चारा उपलब्ध होईल अशा ठिकाणी भटकंती करून मेंढ्यांचे पालनपोषण करण्याचा व्यवसाय करत आहेत. तर या व्यवसायाला प्रोत्साहन देण्यासाठी शासनाकडून या तीन नवीन चार नवीन योजना राबवण्यात येत आहेत. तरीही या चारही योजनांबद्दल आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर राज्यात मेंढी पालनास प्रोत्साहन देण्यासाठी पंच्याहत्तर टक्के अनुदानावर मेंढी गटाचे वाटप करणे ही योजना आहे. तरी ह्या महा राजे यशवंतराव होळकर महामेष योजना या योजनेमध्ये एकूण पंधरा घटक आहेत. तर पंच्याहत्तर टक्के हे शासनाचे अनुदान असणार आहे आणि पंचा पंचवीस टक्के हे लाभार्थ्याला स्वतः अनुदान द्यायचे आहे.
तर मित्रांनो, आपण या चारही योजनांबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊयात. तर या राजे यशवंतराव मा होळकर महामेष योजनेमध्ये एकूण पंधरा घटक आहेत. तर कायमस्वरूपी एका ठिकाणी राहून मेंढीपालन करण्याकरिता पायाभूत सोयी सुविधेसह वीस मेंढ्या प्लस एक मेंढा नर असा मेंढी गट पंच्याहत्तर टक्के अनुदानावर वाटप करणे. यामध्ये स्थायी गट आहे, स्थलांतरित गट आहे. तर स्थायी गटासाठी शासनाकडून तुम्हाला शेड बांधकाम, मोकळ्या जागेस कुंपण, खाद्याचे व पिण्याच्या पाण्याची भांडी, जंतनाशक, कीटकनाशक औषधे व खनिज विटा, चारा बियाणे हे लाभ देण्यात येतील. तर यापैकी पंच्याहत्तर टक्के अनुदान हे शासन देणार आहे आणि पंचवीस टक्के अनुदान हे लाभार्थ्याला स्वतः द्यायचे आहे. तर या योजनेबद्दल सविस्तर माहिती महामेष डॉट ओ आर जी या वेबसाईटवर दिली आहे. तर आपण योजनांचा तपशील या मेनूवर क्लिक करून ही सविस्तर माहिती वाचू शकतो. लाभार्थी निवडीचे निकष काय आहेत, त्याच्या अटी काय आहेत, पूर्ण पैशाचं बी विवरणपत्र यामध्ये दिलं आहे की शासनाकडून किती अनुदान मिळणार, लाभार्थ्याला किती द्यायचे, पूर्ण माहिती विवरणपत्रामध्ये टेबल फॉर्मॅटमध्ये दिलेली आहे. तर आवश्यक कागदपत्रे जसे दा जातीचा दाखला, आधार कार्ड, रेशन कार्ड ही सविस्तर माहिती यामध्ये दिलेली आहे. तसेच या शासन निर्णय पहा या बटनवर क्लिक करून तुम्ही जी आर पूर्ण वाचू शकता. तसेच एकूण पंधरा घटकांसाठी सविस्तर माहिती दिली आहे. तर आणखी यामध्ये कुट्टी कारखाना, पशुद पशुखाद्य कारखाने उभारण्यासाठी पन्नास टक्के अनुदान, कुट्टी केलेल्या हिरव्या चाऱ्याचे यंत्र पन्नास टक्के अनुदानावर वाटप करण्यात येत आहे. तसेच आणखी इतर तीन योजना आहेत, जसे की मेंढ्यांसाठी चराई अनुदान, राज्यातील माहे जून ते सप्टेंबर या चार महिन्यांसाठी भटक्या जमाती भजक या प्रवर्गातील धनगर व तत्सम जमातील मेंढपाळ कुटुंबांना जून ते सप्टेंबर या चार महिन्यासाठी चराई अनुदान देण्यात येणार आहे. तर प्रतिमहा सहा हजार असे एकूण चोवीस हजार अनुदान शासनाकडून देण्यात येत आहे. मेंढपाळ कुटुंबियांकडे असलेल्या मेंढ्यांच्या पालनपोषणासाठी सर्वसाधारणपणे शासकीय गायरान जमिनी, पडीक शेत जमिनी व डोंगर इत्यादी परिसरात मेंढपाळ त्यांच्या मेंढ्या चराईसाठी घेऊन जातात. ज्यापैकी हे क्षेत्र वन विभागाच्या ताब्यात असेल त्या क्षेत्रामध्ये मेंढपाळ व वन विभागाचे अधिकारी यांच्यामध्ये संघर्ष निर्माण होतो. असे अनेक वेळा वादविवाद होतात. परिणामी मेंढ्यांच्या पालनपोषणामध्ये मेंढपाळांना अडचणी निर्माण होतात. त्या अडचणींवर मात करण्यासाठी शासनाने चार महिन्यांसाठी मेंढपाळक बांधवांना चराई अनुदान ही योजना आणली आहे. तर या योजनेबद्दल सविस्तर माहिती आपण या विवरणपत्रामध्ये या योजनांचा तपशील मेनूमध्ये पाहू शकता. योजनेचा उद्देश काय आहे, लाभार्थी निवडीचे निकष काय आहेत, हे पूर्ण आपण या पेजमध्ये पाहू शकता. जसे की विवरणपत्रामध्ये पाहू शकता आणि डॉक्युमेंट जे आवश्यक डॉक्युमेंट आहेत ते पण तुम्ही येथे पाहू शकता. तसेच तिसरी योजना आहे मेंढी शेळी पालनासाठी जागा खरेदी अनुदान. तर राज्यातील स्थायी पद्धतीने जे मेंढपाळ मेंढी पालन करतात त्या मेंढपाळांना स्थायी पद्धतीने म्हणजे शेड बांधकाम, शेड बांधून देणे, त्यांना वेगवेगळ्या सुविधा देणे, हे पूर्ण ह्या विवरणपत्रामध्ये दिले आहे. तुम्ही हे पूर्ण वाचू शकता. आणि शेवटची चार नंबरची योजना आहे कुक्कुट पक्ष्यांच्या खरेदी व संगोपनासाठी अनुदान. तर यामध्ये लाभार्थ्याला चार आठवडे वयाच्या सुधारित देशी प्रजातीच्या एकूण शंभर पक्ष्यांची वाटप करण्यात येत आहे आणि त्या पक्ष्यांसाठी खाद्यसुद्धा पुरवण्यात येत आहे. तर पूर्ण माहिती तुम्ही या टेबलमध्ये पाहू शकता. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ योजनांची व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.